तळोजा देवीचा पाडा येथील 2 वर्षीय मुलीची हत्या करून तिचा मृतदेह राहत्या घरात सुटकेसमध्ये ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हर्षिका अमलेश शर्मा (वय 2, राहणार तळोजा देवीचा पाडा असे मृत मुलीचे नाव असून ती मंगळवारपासून बेपत्ता होती. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली असून तळोजा पोलिसांसह गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक पुढील तपास करत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, मृत मुलगी तिच्या आईवडिलांसह देवीचा पाडा येथे राहत होती. ती मंगळवारी खेळण्यासाठी बाहेर गेली होती. त्यानंतर ती घरी परत आलीच नाही. याबाबत बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या आईवडिलांनी तळोजा पोलीस ठाण्यात दिली होती. दरम्यान, तिचा मृतदेह राहत्या घरात बाथरूमवरील पोटमाळ्यावरील सुटकेसमध्ये ठेवल्याचे आढळून आले. पोटमाळ्यावरून वास येऊ लागल्याने पाहणी केली असता मृतदेह सुटकेसमध्ये आढळून आला. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनेची माहिती घेत आरोपीचा शोध सुरू केला आहे. हरवलेल्या मुलीचा मृतदेह घरात आढळल्याने आई वडिलांना धक्का बसला आहे. या खून प्रकरणाचा उलगडा झाला असून हर्षिताच्या कुटुंबियांचे शेजाऱ्याशी वाद होते. त्याचबरोबर शेजाऱ्याला मोबाईल गेमिंगचा देखील नाद होता. यामध्ये तो 42,000 रुपये हरला. त्यामुळे तो सतत तणावात होता. हर्षिताचे अपहरण करून तिच्या वडिलांकडून खंडणी मागण्याचा आरोपीचा प्लॅन होता. त्यासाठी त्याने हर्षिताचे अपहरण केले व तिचा गळा आवळून तिचा जीव घेतला. हर्षिता बेपत्ता झाल्याची पोलिसात तक्रार केल्याने पोलीस हर्षिताच्या घरी ये जा करत होते. त्यामुळे संबंधित आरोपीला हर्षिताचा मृतदेह बाहेर घेऊन जाणे शक्य नव्हते. त्यामुळे त्याने तो मृतदेह सुटकेसमध्ये भरला आणि हर्षिताच्या घरातच लपवला असल्याची त्याने कबुली दिली आहे. या आरोपीच्या पोलिसांनी अवघ्या 24 तासात मुसक्या आवळून त्याला अटक केली आहे.
25 तारखेला तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील माऊली कृपा बिल्डिंगमधली दुसऱ्या माळ्यावर राहणारे श्री अमरेश शर्मा यांच्या 3 वर्षाची मुलगी मिळून येत नसल्याबाबत त्यांनी तळोजा पोलिसांकडे तक्रार केली. त्यानुसार 25 तारखेला संध्याकाळी आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. त्या मुलीचा शोध घेण्यासाठी 5 तपास पथकं तयार केली होती. डॉग स्क्वॉड पाचारण करण्यात आला होता. तथापि त्या मुलीचा शोध लागत नव्हता. काल संध्याकाळी 11च्या दरम्यान तळोजा पोलिसांना माहिती मिळाली की त्या मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी जे टॉयलेट आहे त्या टॉयलेटच्या सज्जावर एका रेक्झिन बॅगमध्ये मिळालेला आहे. त्या अनुषंगाने तात्काळ तळोजा पोलीस तिथे पोहोचले. पाहणी केली असता एका निळ्या रेक्झिनच्या बॅगमध्ये तिचा मृतदेह मिळून आला. या संदर्भात आपण खुनाच्या कलमाची वाढ केली. त्या गुन्ह्यामध्ये मृतदेह पोस्टमार्टम करता पाठवून त्याचं पोस्टमार्टम केलेलं आहे. गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी त्या बिल्डिंगमध्ये राहणारे सर्व साक्षीदारांकडे तळोजा पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी विचारपूस केली. या सगळ्या इंट्रोगेशन दरम्यान त्या मयत मुलीच्या घरासमोरील घरामध्ये वन रूमच्या घरामध्ये राहणारा मोहम्मद अन्सारी यांनी कबुली दिली की या मुलीचा खून त्याने केलेला आहे आणि तो मृतदेह त्यांनीच त्या बॅगमध्ये स्वतःकडच्या बॅगमध्ये लपवला आणि जेव्हा मैताची आई सगळे कुटुंबीय तिचा शोध घेण्यासाठी घर उघडं ठेवून बाहेर निघून गेले होते तेव्हा त्यांनी हा गुपचूप ही बॅग लपवून ठेवली होती त्यांच्या टॉयलेटच्या सज्जावर. आरोपीने आतापर्यंत झालेल्या इंट्रोगेशनमध्ये सांगितलेलं आहे की त्याच्या बायकोचं आणि मैताच्या आईचं मुलांच्या खेळण्यावरून वाद व्हायचे सारखे, त्याचा राग त्याच्या मनामध्ये होता. त्याचप्रमाणे आरोपी याला झुपी नावाच्या मोबाईल गेमिंग ॲपचा शौक होता. त्यामध्ये तो 42,000 रुपये हरला होता. या सगळ्याच्या टेन्शनमध्ये तो असं सांगतो की त्यांनी या मुलीला असं ठरवलं होतं मारायचं आणि त्यानंतर तो मृतदेहाची विल्हेवाट लावायची आणि तिच्या वडिलांकडे खंडणीची मागणी करायची. तथापि जेव्हा मुलगी मिळून येत नसल्याचं कळाल्यानंतर तिथं पोलीस आले आणि त्याला ही बॅग बाहेर कुठं नेण्याची संधी मिळाली नाही, त्यामुळं त्यांनी ती बॅग समोरच राहत असलेल्या मैताच्या घरामध्ये टॉयलेटच्या सज्जावर लपवली.
कोण कसं वागेल याचा नेम नाही. शेजारी राहणारी व्यक्ती कशी आहे, आपण त्याच्याशी वाद घालतो का किंवा ते व्यक्तीचे संबंध कसे आहेत हे पाहणं फार गरजेचं आहे. तळोजा देवीचा पाडा या ठिकाणी एक छोटीशी चिमुकली आहे जी 2 वर्षाची आहे.
त्या चिमुरडीचा गळा दाबून हत्या या ठिकाणी शेजारी इस्माने करून त्या मुलीचा मृतदेह त्या मुलीच्याच आईवडिलांच्या घरी बाथरूमच्या वर ठेवला. घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेचा 24 तासाच्या आतमध्ये तळोजा पोलिसांनी छडा लावला. घटना नेमकी कशी आहे यामध्ये बघितलं तर शेजारी राहणारा युवक मुस्लिम होता, तसेच त्याची मुलगी आणि शेजाऱ्यांची मुलगी असे दोघांचे खेळण्यावरून छोटे छोटे वाद व्हायचे. हा वाद त्यांनी मनात धरून त्या मुलीचा या ठिकाणी गळा दाबून तिचा जीव घेतला. जीव घेण्यामागचं कारण अजून एक आहे, ज्यामध्ये हा जो तरुण आहे तो व्यसनाधीन होता. त्याला ऑनलाईन जुगार खेळण्याचा छंद होता. जुगार खेळण्याच्या नादामध्ये तो जवळपास 40,000 रुपये हरला. 40,000 रुपये हरल्यानंतर आपली ही रक्कम कशी येणार, तो त्या टेन्शन मध्ये असायचा. नेहमी हाच विचार करून तो विचार करायचा. पण त्यांनी एक असा विचार केला की ही शेजारची मुलगी आहे, तिला किडनॅप करून जर हिच्या वडिलांकडून आपण जर खंडणी वसूल केली तर चांगलं होईल. पण तो करायला गेले एक आणि झाले एक. त्यामध्ये खंडणी वसूल करण्याच्या नादात त्या मुलीचा किडनॅप केलं. मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार आई वडिलांनी दिल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी चौकशी करायला लागले. चौकशी करण्याअगोदर याने मुलीचा गळा आवळून तिची हत्या केली. हत्या करून तिचा मृतदेह बाहेर नेता येत नसल्यामुळे त्यांनी त्या मुलीला सुटकेसमध्ये पॅक करून त्यांच्याच खोलीमध्ये जे बाथरूम आहे त्याच्यावर ठेवले. त्यानंतर घरामध्ये वास आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. त्यावेळेस पोलिसांनी तपास केला की नेमकं काय घटना आहे. त्या पोलिसांनी तपास अंती बघितलं, या मुलीची जी डेड बॉडी होती, सडलेली अवस्था होती, ती ठिकाणी ठेवून चौकशी करून ज्या चौकशी केली तेव्हा त्या इसमाने या गुन्ह्याची कबुली दिली. जर आपण असा विचार करतो की आज शेजारी माझे कोण राहतात, ते कशी व्यक्ती आहे, काय आहे, आपण भांडणं त्यांच्याशी केली पाहिजेत का? जर एकच विनंती आहे, तुम्ही तुमच्या शेजारी असेल किंवा कोणी तुमच्या जवळपास असेल तर व्यवस्थित खात्रीशीर करून त्या व्यक्तीची तक्रार करा. जर तुमच्याशी वाद होत असेल तर वाद शक्यतो टाळा, नसेल तर जास्त प्रेमाने देखील जास्त कोणाशी बोलू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगता येईल की तुमचे लहान मुलं आहे, लहान मुलाची तुम्ही काळजी घ्या, कोणावर विश्वास ठेवू नका, कारण कोण कसं वागेल याचा भरोसा नाही.